माझं नाव पॅन्थर लक्ष्मण जगताप,
तर कुठून आलात आपण?
मी लातूर.
माळेगाव यात्रेमध्ये काय घेऊन आलात?
मी उंट घेऊन आलो.
किती उंट आहेत तुमच्याकडे?
आपल्याकडे दोन आहेत.
म्हणजे कसं आहे उंट तुम्ही अं, घेतलात म्हणजे काय हेतून घेतलेले आहेत, कशामुळं?
आपल्या धंदा लहान मुलाचा सवारी, वीस रुपये पन्नास रुपये घेऊन सवारी करीत असतो.
सवारी असं नवीनच केलात का काय, म्हणजे पूर्वजांचं आहे तुमच्या?
नाही नाही, आजा पंजापासून आहे आपलं.
अं, एकमेव कारण त्याचं की अं, सवारीचंच का त्या काळात दुसरं?
पुन्हा पुन्हा आपण संदल करीत असतो, मिरवणूक, शिवजयंती, आंबेडकर जयंती.
गणपती मिरवणूक, शिवजयंती.
आता तुमच्या आज्या पंजोबाच्या काळामध्ये अं, काही कामाला येत असतील म्हणजे अं, माल
पहिलं
तवा
वाहतुकीला?
हा
वजवायचा
हा.
पहिलं माल
माल व्हायची आपण तवा.
तुम्हाला आठवतं का म्हणजे तुमच्या आज्याकडे जेव्हा होतो उंट,
ते बंद झाला.
मी लहान होतो तवा लय. हम्म.
आठवतो का कशासाठी होतं ते?
आठवते आठवते. ते वजवायला आपलं खेडोपाटी
तर कुठून कुठं जायचं काय म्हणजे?
खेडोपाटी आपले तवा गाडी मोटर नव्हती, काय नव्हतं. वजवायचं उंटावर आपल्या.
हम्म.
हम्म.
काय काय नेत होते?
काय बी किराणा आपला, दुकानाचा किराणा.
अच्छा. आता तुमच्याकडे दोन उंट आहेत, काय आहे नर मादा,
हम्म. दोन्ही बिरार आहेत आपल्याकडे. हम्म.
काय त्यांची जात वगैरे काय असते का?
ठीक आहे, मी जात
जाताची जात उंटाची आहे आपले मारवाडी, गुज मारवाडी जातीचे आहेत आपल्याकडे मारवाडी.
जसं घोड्यामध्ये एक मारवाडी जात आहे, तसं उंटामध्ये पण आहे.
हम्म. उंटामध्ये बी आहे. हम्म.
अं, उंट म्हणजे की राजस्थानमध्ये जास्त दिसतात वाळवंटा भागामध्ये, तर त्यांना काय असं अं, चालायला आपल्या भागामध्ये काही त्रास होतो का?
त्रास नाही त्याला आपल्याकडे. तिकडल्यापेक्षा आपल्याकडे फुल खायला त्याला आपल्या भागात. हम्म. आपल्या तिकडल्यापेक्षा.
आता तुम्ही दोन माळेगाव यात्रेमध्ये घेऊन आलात, इथून जाताना अं, दोन ते चार घेऊन जातात का दोन विकून जातात?
हम्म. सटापटा करीत असतो आपण.
हम्म.
हम्म. हे घ्यायचं दुसरं काय
नफा होतो चांगला, तुम्हाला मुनाफा भेटतो?
नाही, आपण ठेवत असतो आपल्या धंद्यासाठी.
हो, आता हे कसं आहे, बाजार म्हणल्यावर विकायचं घ्यायचं, त्याच्यामुळे तुम्हाला काही प्रॉफिट होत असेल ना नफा?
हम्म. हा ते खरेदी आपली, मग गिरायक आले की इकडे असतो पुन्हा पिल्ले घ्यायचे, ते मोठं करायचं पुन्हा. हम्म.
एकंदरीत किती अं, हुंट येतात आपल्या माळेगाव यात्रेमध्ये? आणि
तरी दो दोनशे तीनशे येऊन त्याचे.
दोनशे तीनशे येतात.
हम्म. पहिले यायचे लय, आता एवढं हे येणार.
पहिले जास्त यायचे, आता न येण्याचं कारण काय बरं?
हम्म. आता एवढे येणार.
माल तिकडे मिळणार कमी झालं तिकडं बी.
माल भेटायला ना तिकडं आता राजस्थानला. हम्म. कमी कमी होऊ लागले आता.
आणि वाहतुकी जे ज्या कारणास्तव ते घेत होते म्हणजे वाहतुकीसाठी,
हा
हम्म.
मालवाहतूक उचलण्यासाठी, ते आता बंद झालेलं आहे.
आता गाडी मोटर राहिली ना. पहिलं इतकं मोठा बिटर नव्हत्या पहिलं, आता जास्त वाहतूक झाली आता. हम्म. आता जास्त कमी वापर झाला आता.
आता कसं आहे उंटाला इथं खायला चारा वगैरे आहे का,
काय फुलायला खायला लिंबाच्या बायला ते पाणी बिणी आहे, तळे आहेत जवळजवळ.
पाणी वगैरे?
हम्म.
आता तुम्हाला कोणती जागा दिली उंटासाठी? हीच
पली
ते दिली
जागा आता जिथं बसला तुम्ही
पलीकड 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 तिकडं
पलीकडे दवाखान्यापाशी.
पलीकडे दिलेली आहे, ती चांगली जागा आहे की का कसं?
दवाखान्यापाशी दरवर्षी तिकडे थांबत असतो. चांगले आहे, चांगले आहे. हम्म.
काय कोणत्या गोष्टीचा त्रास माळेगाव यात्रेमध्ये?
काय नाही, त्रास नाही.
काय तुम्हाला वाटतं का असं की उंटासाठी अं, इथली जी यात्रा आहे मॅनेजमेंट जे करते, नियोजन करते, तुमच्यासाठी काही करावं?
हम्म.
ते आपल्याला काय त्रास देत नाही साहेब, आम्ही दरवर्षी येत असतो. हम्म. आपली यात्रा बित्रा झाली की आपण जात असतो आपापल्या गावाला. हम्म.
आता तुमचं उंटाचा बाजार वरचेवर वाढत आहे की कमी होत आहे?
जरा कमी बोलायला. हम्म.
आता तुमचं वडील म्हणजे पंजोबापासून हे अ, व्यवसाय आहे, आता पुढे म्हणजे आता हे चालणार असं तुम्हाला काय पुढची कसं?
हम्म. नाही, जरा म्हणजे उंट यात्रा झालं होईल, पण उंट बनवते पुढून पुढून. तिकडे माल नाही ना आता, माल तिकडे कमी पडला आहे उंटाच्या, म्हणजे पुढून पुढून बनवणे म्हणजे यात्रा चालूच राहील, पण उंट बंद होतील, घोडे बिडे चालू राहतील, गाडवं घोडे. हम्म.
धन्यवाद तुम्ही बोलला.
चार दिवस.